shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 16 फेब्रुवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. माघ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीच्या 32 रूपांपैकी 6व्या रूपाची पूजा जी आहे तर ती या दिवशी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची मनोभावे पूजा केल्याने गणपतीचा आशीर्वाद मिळतो असे देखील म्हटले जाते. संकष्ट अर्थात संकटांना दूर करणारी आणि संकटावर विजयी मिळवून देणारी अशी ही तिथी. या दिवशी गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा केल्याने आयुष्यातील सर्व संकट दूर होतात आणि पापांपासून मुक्ती मिळते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे देवता आहेत. तसेच बाप्पा हे शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील संकट दूर होतात आणि धनसंपत्ती वाढत असते. तसेच ही पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेली सेवा, व्रत, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीत. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील सर्व दोष, संकट, विघ्न हे नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू सकाळी उंबरठ्यावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती उंबरठ्यावरती ठेवायची आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये खूप त्रास आहे, खूप अडचणी आहेत, केलेलं काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्यामध्ये अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाही किंवा घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणे होत असतील, घरातील मुलं ऐकत नसतील किंवा घरातील मुलं हे अभ्यास करत नसतील, सतत हट्टीपणा, चिडचिडेपणा करत असेल तर अशा अनेक समस्या तुमच्या घरामध्ये असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा.
त्याचबरोबर घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही. तसेच काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज काही केल्याने फिटत नाही, घरात पैसा टिकत नाही, यामुळे घरात सुख समृद्धी नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष आहे असं जाणवत असतं. आपल्याच आपल्या घरामध्ये कधी कधी थांबावं वाटत नाही, सततची भांडणे, कलह, कटकट होत राहते. तर अशा अनेक समस्या असतात. बऱ्याच वेळा असे होते की घरातील सततचे भांडण आणि कलहामुळे घरात असे दूषित वातावरण तयार होते. यामुळे त्याचा परिणाम जो आहे तर तो संपूर्ण कुटुंबावरती होत असतो. आणि म्हणून यासारख्या सर्व अडचणींवरती मात करण्यासाठी आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचामृत किंवा पंचगव्य जे असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. यानंतर बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा लाडूचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि यानंतर लगेचच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि यानंतर हे हळदीचं पाणी जे आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती, उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. एक कपडा घेऊन ते तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर मग तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन द्यायच्या आहेत. यानंतर हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला त्या स्वस्तिकवरती ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे. प्रत्येक दुर्वाला 3 दल किंवा 5 दल असतात, तर अशा तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. त्या 21 दुर्वांची तुम्हाला एक जुडी बांधायची आहे. यानंतर ना या 21 दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत आणि हा दिवा देखील आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. उपाय करण्यापूर्वी आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण नेहमी लावतो तर तो लावून घ्यायचा आहे आणि हा दुसरा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे.
यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा गणपती बाप्पांचा महामंत्र आहे. हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की जो व्यक्ती अगदी श्रद्धेने या मंत्राचं पठण करतो त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पांची कृपा ही कायम राहत असते. 108 वेळा या मंत्राचं पठण करून झाल्यानंतर गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. संकटनाशक स्तोत्र हे संकट, विघ्न, अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला बाप्पांना सांगायच्या आहेत किंवा ज्या काही तुमच्या इच्छा अपूर्ण आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तो दिवा आणि त्या 21 दुर्वा उचलायच्या आहेत आणि तुमच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडने उजव्या साईडला हा दिवा आणि दुर्वा ज्या आहेत तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता उजवी साईड कोणती? जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा आणि ह्या दुर्वा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण या दुर्वा अभिमंत्रित करून घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती ठेवतो तेव्हा घरातील सर्व अडचणी, संकट, अडथळे हे 100% दूर होतात. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता तर आहेच, परंतु गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता सुद्धा मानले जातात. ह्या दुर्वा ठेवल्याने आपल्याला शत्रूचा देखील त्रास होत नाही. आपल्या आयुष्यामध्ये जे काही शत्रू असेल, शत्रू गुपित असेल तर त्यासारखे शत्रू देखील या उपायाने नष्ट होतात. घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी ह्या दुर्वा तुम्हाला उचलून निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. दिवा तुम्ही हा स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. या दिवशी ज्यांना व्रत आहे त्यांनी संध्याकाळी चंद्राची पूजा करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे, नाहीतर व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. या दिवशी तुम्हाला संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पाणी भरून त्यात लाल चंदन, फुले, अक्षदा टाकून चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. असं केल्याने तुमच्या कुटुंबावर चंद्रदेवाची कृपा राहते आणि आपल्या कुंडलीमधला चंद्रदोष जो आहे तो देखील दूर होतो. कुंडलीमधला चंद्र हा चांगला होत असतो. त्यामुळे हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.